सर्वभूतानां तामिव श्रियाम्। ओम कौशलाचमौञ्चविद्वे रत्नविद्वे पत्रद्वे चन्द्रजाः गोभाजद्गिलासतयः सन्वथ पुरुषम् अबीरंच गुलालंच बुक्काशिंद थोडंसं गोल फिरवायचं, बाकीच्या बाजूला टाकून दे. अबीरंच गुलालंच बुक्काशिंदरारे स्नापयामावर्त्या प्रीतो भव सुरेश्वर. गदरुद्राय प्रजयत्वामि विट्टमाय दिवसे होषे वसन्तमं हृदये अवतान्तवारोदसि विश्वमन्वे यजामहे सोमनसाय देव.
ठेवा रे पाठी. नाव टाईप करायचं.
ओम.
टाईप करायला सांगायचं. सेकंड लिपीत आहे ना हे खाली.
आले की?
हे खाली.
हो.
ज्ञानेश्वर मिटगुले. चॅनल दिसेल तुम्हाला.
होतं होतं, सगळं होतं. अगरबत्ती कोणाकडे होती? अगरबत्ती होती. सगळं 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 पुढे लावायचं सगळं. एक हार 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 पाहिजे हार. हा फुलं हार पाहिजे आधी हार. तुळस हवे या माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी प्रभो मया रूपाणि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. सेवन्तिका बकुल चंपक पाटलाब्जे कुन्दाकजातिकरसाल पुष्पैः बिल्व प्रवाल तुलसीदल मालतीभिस्त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. तुलसीदलपत्रं समर्पयामि. ओम अस्मै शान्ता प्रदेशन्तरिक्षन्त्योर्नो देवर्णस्तु शिवादिश प्रतिशोत्तिशो कृणानाः इदमिन्द्रं. तिथं हार द्या, हार द्या, त्यांच्याकडे द्या, स्वामीकडे फुलं धरा. त्या कोपऱ्याला हार घाला. हा फुलं द्या. लावली का? शिवमंत्रशाब्दोर्नो देवयन्नास्तु शिवादिश प्रदेश सगळं कलशाला ओळायचं. शिवादिश प्रदेश उद्देशोनापोर विद्युत परिपांतु सर्वतस्यां दिश्यां सर्वारिष्ट शांतिरस्तो अस्य अस्तो शुभता सिद्धिरस्तु. थोडीशी लोकांना फुलं व्हायला पाहिजे. ओम गृह्णामि ते सौभगत्वायास्तम मया नंतर व्हायला लागतील फुलं बरं का. गृह्णामि ते सगळ्यांना व्हायला लागतील. गृह्णामि ते सौभगत्वायास्तम मया पत्याचरदष्टिरदासाः भगवार्यमा सविता पुरंधिर्मय्यन्त्वा दुर्गा अपत्याय देवाः समस्मिन् जायमानास लग्नाहुते वर्धन्नाद्यया मुहूर्ता महेत्वा पुरोरवोरणाय हितला वरदेन्दु हत्याय देवाः. ब्रह्मचारी तुम्ही त्या कोपऱ्यात ब्रह्मचारी चरति वेविशद्विशत् सदेवानां भवत्ये.
तेन जायामनवविद्ध बृहस्पति सोमेन जो देवाः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय नमः। भवे भवे नाति भवे स्वमां भव स्वं भो स्वं भोर्तमो मार्गविश्वताः ज्योत्स्नां नमस्ते नमस्ते विश्वरूपिणी नमस्ते जगदाधार अर्घ्यं न प्रतिगृह्यताम्। ते सौभगत्वायाद्यामत्या भगवार्यमा सविता पुरंधिर नैवेद्य कुठे आहे? भगवार्यमा सविता पुरंधिर्मय्यन्त्वा दुर्गा भवपत्याय देवाः। शिवादिश प्रदिश उद्दिशो नापो न विद्युत परिपान्तु सर्वश्यान्ति शान्तिः सर्वारिष्टशान्तिरस्तु। अस्य वास्तोः शुभता सिद्धिरस्तु। अस्मिन् बलिदानाङ्गभूतं करिष्यमाणानि च द्वे बिन्दाहुति होष्यामा। कापड कुठे कलशाच्या वरती एक जण या कोणतर त्यांच्या मदतीला एक कापड त्याच्यावर ठेवायचं, त्याला बांधायचं, तुकडे करायचे. हा, ते मधला तुट्टा काढायचा आहे. हा, त्याला चौकोन ठेवायचं, त्याच्यावर चौकोनच ठेवायचा आणि ते बांधायचं. आधी हा करणार त्यांच्या मदतीला जा कोणतरी. सगळ्यांनी खालून बघा काय एवढा मोठा करू नका. तन्नो नक्षत्रमजद्विजत्या श्रियं दधात्मरुण्यमान अहे बुद्धे मंत्रं मे गोपाय यमृषत्रिविदा विदुः ऋचसामा तिथं ठेवायचा. या यमृषत्रिविदा विदुः ऋचसामान योगोषी साई श्रीरमृता सदा. ते वर आलेले असते ना, ते थोडेसे आत दाबायचे. बस. आता सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आपले हे सद्गुरू अनंतात विलीन झालेले आहेत, ते देहानं गेलेले आहेत, पण ते ज्योत, त्यांची शक्ती सगळी इथंच नारायणपुरातच आहे. तर कुणीही त्याच्याबद्दल शंका घेऊ नये. नारायण महाराज अण्णा आपल्यासाठी कायम आहेत, पण ते देहरूपाने गेलेले आहे. सगळ्यांना हितशक्ती जशी आहे तशीच मिळणार आहे. कुणालाही कमी करणार नाहीत अण्णा. आजपर्यंत कुणाला कमी केलं नाही, आता कधी कमी करणार नाहीत. अण्णा आहेतच आपल्याकडं. तर आता आपण हे अस्थी आहेत, या 11 कलशमध्ये केलेले आहेत. या 11 ठिकाणी तीर्थावर जातील, त्यानंतर जातील, स्वतः स्वामी जातील, स्वामींच्या हस्ते विसर्जन होईल. 10व्या दिवसानंतर हे करा. एरवीच आपण साध्या माणसाच्या 10 दिवसाच्या अस्थि विसर्जन करतो, पण हे साधा माणूस नाही, हे देव माणूस आहे. या देव माणसाचं कार्य आहे. तर ह्यांचं 10 दिवसानंतर विसर्जन होणार आहे आणि स्वतः स्वामी आणि भरत नाना जातील आणि ते त्यांच्यावर कोण सहाय्यक जातील आणि ते विसर्जन सगळीकडे करतील. तिकडे पूजा चारी धामाला आपल्या हे अस्थी जातील आणि चारी धामाच्या ठिकाणी नदीत अस्थी विसर्जन होतील. 10व्या दिवशी सगळ्यांना ह्या अस्थी दर्शनासाठी इथं मिळतील, म्हणजे तसेच कलश ठेवले जातील, त्याचं दर्शन सगळ्यांना होईल. जे आत्ता आलेले नाही आहेत त्यांना, आत्ता आहेत त्यांना सगळ्यांना दर्शन झाले, पण अजून काही भक्त यायचे, काही 10व्याला येतील, त्यांना सुद्धा दर्शन त्या अस्थीचं होईल आणि मग त्या अस्थी विसर्जनाला जातील. आणि ही जी जागा आहे ही स्वामींची, यांची महाराजांची म्हणजे आपल्या अण्णांची समाधी लोकांच्या बांधायची मनात होती, तर ही समाधीची जागा एवढं लक्षात ठेवा. ही समाधी आहे. अण्णा जशी बुद्धी देतील तशी बांधायची, अण्णा बुद्धी देतील, अण्णा सांगतील तसं बांधायचं, अण्णा बरोबर बुद्धी देतील कशी बांधायची, तशीच समाधी होईल. आणि ही इथं समाधी होईल आणि या इथं सगळ्यांना दर्शनात अण्णा प्रत्यक्ष प्रत्येकाला दिसतील. ज्याची भावना आहे ना त्याला अण्णा इथं दिसतील. अण्णा गेलेले नाहीत, अण्णा इथंच आहे. विधीत आणि ह्या विधीत फार जमीन आसमानाचा फरक आहे. हे गुरु रूप होते, सद्गुरू होते, सद्गुरूच आहेत आणि दत्त स्वरूप आहेत ते. आपल्या सामान्य माणसासारखा विचार करू नका, हे केलं नाही, यांचं अस्थि विसर्जन केलं नाही आणि अस्थि ठेवणं आम्हाला सुतक नाही, इथं सुतक पाळलं नाही, काही नाही, सद्गुरू स्वरूप होते. आता सगळ्यांनी यांचं सद्गुरू म्हणून सगळ्यांनी आम्ही इथून हे या कलश, अस्थि कलश आहेत हे सगळे तिकडं आधी नेणे जातील, मग सगळ्यांनी चौतरावर चढून पाया पडायचं आहे. इथून काही वस्तू न्यायची नाही, याच्यावरचं फुल मला घरी घेऊन जायचं आहे, कुणी न्यायचं नाही आज कुठे इथलं फुल, नाहीतर लोक म्हणतील ह्या याच्यावर घातलेला प्रसाद म्हणून मी फुल घरी घेऊन जातो. इथून घेऊन जायचं नाही, इथून आशीर्वाद घेऊन जायचे अण्णांचे. इथून फुल म्हणा, बेलाचं पान म्हणा, तुळस म्हणा, काही न्यायचं नाहीये. सुद्धा अग्नी तसा जसा होता तसा अग्नी होता. ज्यांनी वर काम केलं त्यांना माहिती आहे किती गरम अग्नी होता. तो अग्नी आहे तसाच आहे आणि ही ज्योत अशीच राहणार आहे कायम. आणि ती माळ, रुद्राक्षाची माळ स्वामींच्या गळ्यात घातली होती, यांच्या अण्णांच्या गळ्यात, त्यातले रुद्राक्ष फक्त गायब आहेत, वरची कवर आहेत ना ते तशीच आहे आणि ती इथंच ठेवलेली आहे. म्हणजे अण्णा आपल्या इथंच आहेत, माळ घालून आहेत. एवढं लक्षात ठेवा. ही अण्णांनी प्रचिती दिली आपल्या सगळ्यांना की मी इथंच आहे. रुद्राक्ष फक्त जळून गेले, रुद्राक्ष एकाला आहे हा, आणि ते माळ तशीच आहे, तशी माळ आहे तशी कवरा सकट तशी कवर आहे. नाहीतर सोनं चांदी सगळं जळून जातं, म्हणजे त्याचा गोळा होतो, पण याचा गोळा झाला, जशी माळ आहे तशीच माळ आहे. आणि त्यांनी काही घेऊन गेले नाहीये, सगळं इथंच ठेवलंय. त्यांना कशाचा मोह नाहीये, ते सगळं तुमच्यासाठी करतायत, आपल्यासाठी करतायत सगळं. तर त्यांनी हे इथंच ठेवलेलं आहे.
प्राणा शरीरं गृह पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधिस्थिती संचार प्रदय प्रदक्षिण विधी स्तोत्राणि सर्वागिरो यद् यत् कर्म करोमि तत्सकलं शंभो तवाराधनाम. बघा, अजून अग्नी तसंच आहे. आपण अस्थि विसर्जन केलं, शेणाचा काला घातला तरी अग्नी कसं आहे? हे अग्निकुंड आहे, हे कायम तेवत राहणार आहे. बघा, फुलं, एक मिनिट सगळे शांत राहा. आदल्या दिवशी नवव्या दिवशी घरी करून यायचं, घरी म्हणजे आपल्या गावात करून यायचं. इथं ज्यांची इच्छा आहे त्यांनी, ज्यांचे वडील हयात आहेत त्यांनी मिशा नाही काढायच्या, ज्यांचे वडील गेलेले आहेत त्यांनी मिशा काढायच्या. बाकी सगळ्यांनी केस सगळ्यांनी थोडीशी शेंडी ठेवायची आणि इथं दहाव्याच्या वेळेला सगळ्यांनी यायचं. दहाव्याला, दहाव्याचा वेळ किती आहे? साधारण फक्त महाप्रसाद आहे तो दहाव्याला होईल. तोपर्यंत गुरुवारचा प्रसाद, पौर्णिमेचा प्रसाद इथं होणार नाही, तो एकदम याच्या वेळेला होणार आहे. आणि दहाव्याची तारीख 18 तारीख आहे, बुधवार. बुधवारी 18 तारखेला सकाळी 10 वाजता, 9 ते 10 वेळात इथं दहावा होणार आहे. सगळ्यांना इथं ह्या सद्गुरूंना काक स्पर्श नसतो, कारण हे काय ते पितृयोनीत गेलेले नाही आहेत, ते सद्गुरू इथंच आहेत. हे बघा, अजून अग्नी आहे. एवढं शेणाचा काला घातला तरी बघा अग्नी कसा खालून येतोय तेव्हा त्याच्यात नाही येतो अग्नी, उदबत्तीचा धूर नाही आहे. त्यातनं बघा तुम्ही, तर सद्गुरू इथंच आहे, त्यामुळे त्यांना काक स्पर्श नसतो. फक्त दहाव्याचा विधी सगळा आहे आणि तो पिंड जो असतो तो नेऊन तिकडे लांब ठेवायचा आहे. कावळा खाणारच आहे, पण ते तिकडे इथं येऊन काक स्पर्श वगैरे कावळा शिवला का तो इथं भानगड नाही आहे. म्हणजे मग लोकांच्या मनातली शंका म्हणून सांगतो, हा धार्मिक विधी आणि शास्त्र शुद्ध आपण सगळं करतोय. याच्यात कुणाची शंका असली तर ती शंका त्यांच्या भेटायला मला पर्सनल विचारा. ते विचारा, असं नाही केलं, आमच्या गुरुचं असं नाही केलं, तसं नाही केलं, हे का नाही केलं आणि सावडलं का नाही आणि त्यानं कपड्यावर घोंगडं का नाही घेतलं आणि हे काय केलं. आपलं हे पद्धत वेगळी आहे, ही शास्त्रशुद्ध पद्धत आहे आणि गुरुंचं आपण केलेलं आहे. हे गेलेले नाहीच आहेत, गेलेले त्यांचं हे करतात, हे आहेतच इथं. त्यामुळं मनातली शंका घेऊ नका, कुणाला पर्सनल शंका असली मला विचारा. इथं बाकी असं हे करू नका, हे केलं नाही. ठीक आहे, शंका मनात घेऊ नका, सद्गुरू आपल्या जवळ. गुरूंसाठी आपल्याला ते द्यायचे तर कटिंग नंतर करायचं. आणि आता पुढचं नाना बोलतील आणि मग नाना बोलल्यानंतर मग सगळ्यांनी श्रद्धांजली नाना म्हणतात.
गुरु साक्षात परम तस्मै श्री गुरुवे नमः. करायचं म्हणजे सर्व आपले भाविक शिष्यमंडळी, ग्रामस्थ, आमचे आलेले असंख्य यात्रेकरू आपलं त्या ठिकाणी आहे, आपलं दैवत त्या ठिकाणी आहे आणि या दैवताचं आपण पुण्य केलं म्हणून हे सर्व सर्व भरायला आणि या स्वर्गामध्ये आपण सर्वजण विलीन होणार आहोत. काका, आम्हालाही मोक्ष द्या अशी विनंती करा देवाला. सर्व शिष्यमंडळ सुद्धा ही याची आवश्यकता आहे जनतेला. अरे काशी केली, द्वारका केली, मथुरा केली, पण महाराज संत काही काशी केली, द्वारका केली, मथुरा केली, पण नाही. ही चारिधामाची निर्मिती केलेली आहे. आम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे चारी धामालाच पोच करू. तुम्ही सांगाल ते करू आणि तुम्ही सांगाल तसली समाधी बांधतो. 9/2024 आणि दहावीची तारीख आहे 18/9, 9 दोन्ही 18, 9 दोन्ही 18 म्हणजे 9 त्रिक 27. तेराच आहे. गणेश चतुर्थीच्या मामा होते मागाशी. म्हणजे मृत्यू कधी आला? जन्माच्या दिवशी आला. मग देव आहे का नाही? अरे शिष्य मंडळी, भाग्यवान आहात तुम्ही सर्वांनी. वाल्याचं वाल्मिक केले, बोलण्यासारखं चिकार आहे आपण. आता आपण वेळेअभावी करायचे, सहकार्य करायचे.
विदग्धा सिद्धारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलास्या नम संसार तमसूर्या अपरमित परमवी तरतुर्या लालन लीला नमो जगत्खिल पालना मंगलमणि निधाना सज्जनवन चंद्रा आराधनिंगा नमो चतुर्चित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा नमो सुभाव भजन भाजना भवे भकुंभ भंजना विश्वोद्भुवना श्री गुरुराया तुमचा अनुग्रह गणेशु जय जय आपुला सौरसु तै सारस्वती प्रवेशु बाळका हियाती जी दैविक उदार वाचा जय उद्देश देना भिकारा तै नवरस सुधावधीचा ठाव लाभे जी आपल्या स्नेहाची वागेश्वरी जरी मुखिया ती अंगीकारी तो वाचस्पती शिखरी प्रबंध होडा हे असो दिठी जयावरी झळके की हा पद्मकुरमाथा पारुखे तो जीवची परी तुके महेशेशी एवढे जे महिमेचे करणे ते वाचा बळे वानू मी कवने का सूर्याची अंगा उठणे लागतसे केवता कल्पतरुवरी फुलोरा कायशेने पाहुणे ऋषिर सागरा कवने वासुकापुरा सुवासुदेव चंद्रात कायशेने चर्चावे अमृतात केवते रांधावे गगनावरी भोवावे घडी कैवी तैसे श्री गुरूंचे महिमान आकळीत की असे साधन हे जाणो निमिया नमन निवांत केले जरी प्रज्ञेचे अखिलेपणे श्री गुरु सामर्थ्या रूप करू म्हणे तरी ते मोतिया भिंग देणे तैसे होईल का साडे पंधरिया रजतवनी तैशी स्तुतींची बोलणी उगियाची माथा ठेविजे चरणी हेची भले. श्री अनंत मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदयना विनाशा.